महाराष्ट्राची उपराजधानी ऑरेंज सिटीमध्ये काल अचानक दंगल उसळली. दंगल नेमकी का उसळली याची अनेक कारणे महाराष्ट्रातील सत्ताधारी देत आहेत, पण यातील एकही कारण मनाला पटणार नाही. मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात की पोलिसांवर दगडफेक करणाऱ्यांना सोडणार नाही, पण सामान्य जनतेनं काय सहन केलं असेल यावर मात्र त्यांना साधा शब्दही बोलता आला नाही. यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. नागपुरात नेमकं काय घडलं, यामागील कारणे काय, राजकीय फायदा आणि तोट्यात असलेली सत्ताधाऱ्यांची रणनीती काय, जाणून घेऊयात. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. एक नामवंत कवी म्हणतात ते उगाच नाही, चल दंगल समजून घेऊ. ही एक कविता राजकीय आणि धार्मिक तेढ पसरवून गरीब जनतेच्या घरांची होळी करतात आणि आपलं राजकीय इप्सित साध्य करतात. याचं विवेचन करणारी तर आहेच, पण आजच्या तरुणाईच्या डोक्यात धर्म नावाच्या अफूची गोळी देऊन दंगली घडवल्या जातात, त्यापासून तरुणाईने दूर राहिलं पाहिजे असं डोळ्यात खणखणीत अंजन घालणारे आहे. तसेच तसेच काहीसे प्रकार महाराष्ट्रात अनेक दिवसांपासून सुरू होते आणि काल नागपुरात अचानक उसळलेली दंगल चर्चेचा विषय ठरत आहे. या दंगलीत मरतं कोण, असो घेणं ना देणं आणि फुकटचं नांगरून जाणं असा काहीसा हा प्रकार आहे. पण महाराष्ट्रात आत्ताच दंगल का घडवण्यात आली? महाराष्ट्र गिळंकृत करायला आलेल्या aurangzeb ला महाराष्ट्राच्या याच मातीने स्वतःच सामावून घेतलं. त्याला आता तब्बल तीनशे अठरा वर्ष झाले आहेत. त्याच्या कबरीचा मुद्दा आजपर्यंत कधीच चर्चेत आला नाही. मग आत्ताच का? aurangzeb ची कबर असताना नोकऱ्या नव्हत्या का? किंवा आता ती कबर नाहीशी केली तर नोकऱ्या मिळणार आहेत का? असे प्रश्न बाजूला ठेवून राजकीय पक्ष मात्र हिंदू मुस्लिमचं राजकारण खेळून स्वतःची पोळी भाजून घेणार, याला जबाबदार कोण? आपणच ना? मित्रांनो, एकदा विचार करा की नेमकं आत्ताच हे प्रकरण का उचलून धरलं असेल? चला मी तुम्हाला गेल्या दोन आठवड्यातील दोन घटनांची आठवण करून देते. एक म्हणजे धनंजय नागरगोजेने अठरा वर्ष पगार मिळाला नाही म्हणून तीन वर्षाच्या लेकीची माफी मागत आत्महत्या केली. तर दुसरी म्हणजे आदर्श युवा शेतकरी पुरस्कार प्राप्त कैलास नागरे शेताला पाणी आणू शकत नाही म्हणून आत्महत्या करतो. आधी सरपंच संतोष देशमुखांची क्रूरपणे केलेली हत्या, त्यात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचा असलेला हात. आता खोक्याभाई. मराठा आरक्षणाचा प्रश्न, रोज होणारे बलात्कार, लूटमार, पश्चिम घाटातील अदानींचं भूसंपादन, रिफायनरीसाठी जमिनींचं भूसंपादन, पुण्यातल्या पोर्शचे अपघाताचं प्रकरण, बीडमधले खून, जालना खून प्रकरण असे एक ना अनेक प्रकरण आहेत ज्यावर या अधिवेशनात चर्चा अपेक्षित होतीच. पण सामान्य लोकांना पण हे प्रश्न भेडसावत आहेतच. हे सगळं आपल्याला विसरायला लावण्यासाठी हा नवीन मुद्दा अचानक का उभा केलाय याचा विचार करायलाच हवा ना? किंवा हे सगळे प्रश्न सोडवायला सरकारला वेळ नाही, पण aurangzeb ची कबर उकरायला मात्र वेळ आहे.
हे खरंच तुमच्या आमच्या सर्वांच्याच हिताचं आहे का? शेतकरी आत्महत्या वाढतायत, महागाईने कंबर मोडलीये, नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी वाढल्याने तरुण पिढी उद्ध्वस्त होते. पण सरकारला आणि राजकारण्यांना फक्त हिंदू मुस्लिम करायचे, कारण यामुळे जनतेचं लक्ष मुख्य प्रश्नांवरून भरकटवता येईल. आता तुम्हाला ठरवायचं आहे काय करावं काय नाही, कोणते प्रश्न सरकारला विचारायचे कोणते नाही. महाराष्ट्र आता पुन्हा उभा करायचा आहे. संतांची शिकवण आणि महापुरुषांचे विचार पुन्हा सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा iblis.